77वा प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे आणि भारताचे सगळे सगळे जागरूक नागरिक, युवा वर्ग, सर्व बालविद्यार्थी आज तिरंग्याला सॅल्यूट देत आहेत आणि आपल्या अकोले शहरामध्येही हा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे. खरं तर आपल्या भारताच्या घटनेला 76 वर्ष पूर्ण झालेत. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली तिला 76 वर्ष, तिचा अंमल बजावणी करण्यासाठी 76 वर्ष पूर्ण झालेत आणि त्या संविधानावरतीच हा संपूर्ण देश चालतो आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्याचबरोबर पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी आणि सगळ्याच त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते आता प्रत्यक्षात साकारताना दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आज लाल किल्ल्यावरून सगळ्यांना मार्गदर्शन केलं आहे आणि ह्या देशाप्रती त्यांची असलेली निष्ठा किंवा देशातून जे काही हा राष्ट्र महासत्ता होण्यासाठी जी ऊर्जा निर्माण होण्यासाठी जे काही मार्गदर्शन केलं आहे ते आपल्या सगळ्यांना मोलाचं आहे. आज या निमित्तानं एवढंच सांगतो की आपण या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं अशी प्रतिज्ञा करूया की भारताचे जबाबदार नागरिक म्हणून आपण राहिलं पाहिजे. शिक्षकांनी शिक्षणाचं ज्ञानदानाचं कार्य पवित्रपणानं करावं, विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं कार्य पवित्रपणानं करावं, जे काही शेतकऱ्यांनी शेतीचं काम चांगलं करावं आणि राजकारण्यांनी भ्रष्टाचार न करता चांगलं काम करावं, त्याचबरोबर अभियंत्यांनी बांधकाम चांगलं करावं, जे कोणी नोकरदार आहेत, अधिकारी आहेत त्यांनी जनतेप्रती एकनिष्ठ राहून चांगलं कार्य करावं. ग्रामपंचायत असतील किंवा तहसील असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल किंवा मंत्रालय असेल, इथं प्रत्येक नागरिकाला त्याचा मूलभूत अधिकार आहे, त्याप्रती सगळ्या अधिकाऱ्यांनी जागरूक राहावं. आणि मला वाटतं भारताच्या प्रत्येक नागरिकांनी जर जागरूकपणानं राहिलं तर हा भारत देश महासत्ता होण्यासाठी वेळ लागणार नाही. ह्या निमित्तानं संकल्प करूया की आपल्यामुळं दुसऱ्याला विनाकारण त्रास होणार नाही, आपण निर्व्यसनी राहूया, आपण कचरा कुठं गल्ली बोळात टाकणार नाही, पाण्याचं नियोजन नीट करूया, विजेचं नियोजन नीट करूया आणि ही सगळी आपल्या देशाची संपदा आहे, ही संपत्ती आहे, तिचं रक्षण आपण करूया, जंगलांचं संरक्षण करूया, प्रदूषण वाढून देणार नाही आहे आणि बाकी सर्वच क्षेत्रामध्ये जे काही काम करताय त्यांच्या मागं नीटपणानं उभं राहूया. हा भारत देश विविधतेत एकता असलेला हा देश आहे. आपण जातीपातीला विखरून देणार नाही आहेत, आपण धर्मवादामध्ये प्रांतवादामध्ये समावेश करून घेणार नाही आणि ही भारताची अखंडता आपण कायम ठेवण्यासाठी आपला प्रयत्न राहील. पहिलं राष्ट्र आणि नंतर सर्व काही असं करून आपण पुढं जाऊया. यासाठी आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.